Welcome to Ranjit Tutorials. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी व्याकरण हा विषय घेणार आहोत. व्याकरण म्हटलं की आपल्या मनामध्ये खूप भीती वाटते. मग इंग्रजी असो, मराठी असो, हिंदी असो, कोणत्याही भाषेचं असलं तरी आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण होते. परंतु व्याकरणामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळतात आणि व्याकरणावर प्रभुत्व येणं म्हणजे भाषेवर प्रभुत्व येणं. आपण बोलतोय ना, वाक्य शुद्ध बोला, वाक्यामध्ये चुका नसाव्यात, म्हणजे व्याकरणिक दृष्ट्या वाक्य शुद्ध असावं. आणि भाषेला सुद्धा महत्त्व असतं. ज्या प्रकारे आपण भाषा बोलतो त्या प्रकारे ती समोरच्या व्यक्तीला समजावी हा सुद्धा आपला हेतू असतो. त्यामुळे व्याकरण ह्या विषयाला आपण मुळीच घाबरायचं नाही. तर आज आपण जो व्याकरणाचा विषय घेणार आहोत तो बोर्डाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय आपण शिकणार आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये असणारे पीट्स म्हणजे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात ते पहिल्यांदा आपण समजून घेणार आणि नंतर आपण काय करायचं त्याचा सराव करायचा आहे. तर पहिला आपला जो टॉपिक आहे तो बघा, वाक्यांचे प्रकार हा आपला काय टॉपिक आहे, आपला विषय आहे. ओके, आता मग पहिला वाक्याचा प्रकार आपण पाहणार आहोत. पहा, लक्ष द्या, विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्य म्हणजे नेमकं काय असतं पहा. इंग्लिशमध्ये आपण त्याला काय म्हणतो, डिक्लरेटिव्ह सेंटेन्स. ओके, इंग्रजी माध्यमामध्ये सुद्धा आपल्याला हा वाक्याचा प्रकार झालेला आहे. मग विधानार्थी वाक्य म्हणजे काय, विधान या शब्दाचा अर्थ काय आहे? तर विधान म्हणजे काय असतं, एक स्टेटमेंट असतं, एक विधान पास केलं जातं, त्याला काय म्हणतो आपण, विधान. म्हणजे विधानार्थी या शब्दामध्ये विधान हा शब्द आलेला आहे. विधान म्हणजे काय, स्टेटमेंट. ओके, हे जे विधान असतं ते आपण कुणाविषयी पास करतो, केव्हा केव्हा आपण स्वतःविषयी बोलतो, केव्हा आपण दुसऱ्याविषयी बोलतो. उदाहरण बघा बरं की मला पुस्तके वाचायला आवडतात. मी कुणाविषयी बोलत आहे, माझ्याविषयी मी विधान केलंय, एक स्टेटमेंट मी पास केले. त्याला पुस्तके वाचायला आवडतात, मी कुणाविषयी बोलते, मी त्याच्याविषयी बोलते. म्हणजे हे जे विधान आहे ते विधानार्थी वाक्यामध्ये आपण विधान पास करतो किंवा एक विधान आपण काय करतो, बोलतो. हे एक सरळ साधं वाक्य असतं आणि वाक्याच्या शेवटी काय असतं, पूर्ण विराम असतो. ओके, एवढं समजलं असेल. पाहता आपण याची व्याख्या लिहित आहोत. आपण याची व्याख्या लिहिलेली आहे. व्याख्या म्हणजे काय, Definition. मराठीमध्ये आपण त्याला म्हणायचं व्याख्या, इंग्लिशमध्ये आपण Definition म्हणतो, हिंदीमध्ये आपण त्याला परिभाषा म्हणतो. हिंदी भाषिक असतील विद्यार्थी, ते मराठी भाषिक असतील, म्हणून मी तिन्ही भाषांमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. या वाक्यात विधान केलेले असते, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असते.
हे सर्वांना समजलं असेल. पहिला वाक्याचा प्रकार आहे विधानार्थी वाक्य. मी तुम्हाला उदाहरण दिलंय की मला पुस्तके वाचायला आवडतात. माझ्याविषयी मी विधान केलेलं आहे, त्याला पुस्तके वाचायला आवडतात, त्याच्याविषयी मी विधान. विधान means what? It is a statement. एक प्रकारचं स्टेटमेंट आपण दुसऱ्याविषयी बोलतो. उदाहरण पहा, पहिल्या वाक्याचा प्रकार तुमच्या लक्षात आला असेल. आता दुसरा वाक्याचा, आता तुम्ही वाक्याचा प्रकार घेत असताना कोणताही पहिला घेऊ शकता, कोणताही दुसरा घेऊ शकता, त्यामध्ये सिरियली म्हणजे तुम्हाला घेण्याची गरज नाही. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे विधानार्थी वाक्यामध्ये सुद्धा तुमचा बऱ्याच वेळा गोंधळ होतोय. त्या विधानार्थी वाक्यामध्ये काय असतं की स्टेटमेंट असतं, हे लक्षात ठेवा तुम्ही, आणि वाक्याच्या शेवटी काय असतं, पूर्णविराम असतं, हे लक्षात ठेवायचं एवढंच. आता घेतोय आपण कुठलं, आज्ञार्थी वाक्य. आता आज्ञार्थी वाक्य म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. त्याच्यामध्ये काय असते, आपल्याला एक ऑर्डर असते, एक आज्ञा असते. अब बघा, गुरुजी वर्गात रागवले किंवा बाई वर्गात रागवले की तुम्हाला सांगतात ना, चल वर्गातून आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. या शब्दामध्ये काय आहे, या शब्दामध्ये ऑर्डर आहे, ह्या शब्दामध्ये हुकूम आहे, त्याला आपण काय म्हणायचं, आज्ञार्थी वाक्य. आज्ञा आहे, ऑर्डर आहे थोडक्यामध्ये, त्याला आपण आज्ञार्थी वाक्य असं म्हणतो. पण आज्ञार्थी वाक्य जेव्हा आपण आपल्याला दिलं जातं परीक्षेला तेव्हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो, गडबड उडते. पण आज्ञार्थी वाक्यामध्ये एक मुलगा असेल तर आपण काय म्हणतो, तू अभ्यास कर. एकापेक्षा जास्त मुलं असतील तर आपण काय म्हणतो, तुम्ही अभ्यास करा. म्हणजे ज्यावेळी वाक्य परिवर्तन येईल त्यावेळी तुम्हाला गोंधळून जायचं नाही. बघा, एक विद्यार्थी असेल तर अभ्यास कर, एकापेक्षा जास्त विद्यार्थी असतील तर आपण काय म्हणतो त्यांना, अभ्यास करा. म्हणजे बघा, करा आपण जेव्हा त्याचं उच्चारण करत असताना अनेक वचनी असेल तर आचा उच्चार होतो. बघा, आणा, द्या, आचा उच्चारण तुम्ही करून पहा. आणि एक मुलगा असेल तर आपण म्हणतो कर, अचा उच्चार होतोय, सायलेंट. हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे, हे टॅक्ट असतात व्याकरण जेव्हा आपण शिकत असतो त्यावेळी. आता पहा, लक्षात ठेवा की आज्ञार्थी वाक्य करत असताना कर, करा, द्या, आण, आणा, मारा अशा प्रकारचं. एक मुलगा असेल तर कर, आण, दे वगैरे अशा प्रकारची शब्दरचना किंवा आपण शब्द वापरत असतो. म्हणजे ते काय असतं, आज्ञार्थी वाक्य. आता पहा, आज्ञार्थी वाक्यामध्ये करा, कर अशा प्रकारचे शब्द येतात. पण समजा तुम्हाला परीक्षेला दे, मुलांनी नेहमी वाचन करावे. काय करतात मुलं नेहमी की करावे म्हटलं की ते काय करतात, आज्ञार्थी वाक्यामध्ये ते वाक्य सांगतात, हा वाक्याचा प्रकार आज्ञार्थी आहे, पण तसं करू नका. करावे, खावे, प्यावे, ऐकावे, ह्याच्यामध्ये सूचना आहे, ह्याच्यामध्ये ऑर्डर नाही, म्हणून तो कशामध्ये येतो, विधानार्थी वाक्यामध्ये तो प्रकार येतो. आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये काय येतं, कर, कर, करा, दे, आण, आणा, मला पाणी दे एक मुलगा असेल तर, खूप मुलं असतील एकापेक्षा जास्त तर आपण म्हणतो मला पाणी द्या. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही शब्द आल्यानंतर ते समोर वाक्य आलं की त्याचा विचार करा, करावे आहे, द्यावे आहे, ऐकावे आहे, मग तो वाक्य प्रकार कशामध्ये येतो? विधानार्थी वाक्यामध्ये येतो. कर, आण, दे अशा प्रकारचं जर असेल तर काय येणार याच्यामध्ये? आज्ञा. याच्यामध्येच आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा या शब्दामध्ये तुमची डेफिनेशनही तुमची त्याच्यामध्ये काय आहे? व्याख्या आहे. आज्ञा मीन्स what? Order. हुकूम आहे तुम्हाला दिलेला आहे, लक्षात ठेवा. फक्त वाक्याचा प्रकार बदलत असताना काय करावं, ते वाक्य अनेक वचनी आहे किंवा ते एक वचनी आहे हे बघून, जसं मी आता उदाहरण दिलं, एक मुलगा असेल तर तू पाणी आण, एकापेक्षा जास्त असतील तर तुम्ही काय म्हणा, तुम्ही पाणी आणा. हा प्रकार लक्षात ठेवा. आणाचा उच्चार करत असताना आचा उच्चार होतोय बघा. मुलांनी नेहमी खरे बोला, याच्यामध्ये खूप मुलं आली, एक मुलगा असेल तर मी काय म्हणेल, तू खरं बोल. हा वाक्य प्रकार आहे आणि याच्यामध्ये हे तुम्हाला नेहमी वाक्य परिवर्तन करत असताना बघावं लागेल, नाहीतर तुमचा एक मार्क जाईल. म्हणजे हे लक्षात येते. आज्ञार्थी वाक्यामध्ये काय असते? आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा असते, हुकूम असते, ऑर्डर असतं आणि त्याला आपण काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य. पाहताल आपण त्याची व्याख्या लिहूया. उदाहरण लिहिले, मला पाणी दे. आता इथे एक विद्यार्थी असेल म्हणून मी काय म्हटलं इथे, मला पाणी दे. आणि जर अनेक विद्यार्थी असेल तर मी काय म्हणेल, मला पाणी द्या. एवढं तुमच्या लक्षात आलं असेल पहा. आता आपण जे वाक्य प्रकार बघतोय ना ते सिरियली घेत नाही, ऑर्डरली. आपल्याला पहिल्यांदा जे सोपे वाटतील ते आपण घेतोय, त्याला महत्व नाहीये की तुम्ही पहिला विधानार्थी झाला पाहिजे, दुसरा आज्ञार्थी झाला, तिसरा विधानार्थी वगैरे अशा प्रकारे आपल्याला करायचं नाहीये. तर जे पहिल्यांदा सोपे असतील तेच आपण घेणार आहोत. तर आता आपण घेतोय प्रश्नार्थी वाक्य, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो. ओके, पाहता लक्षात आहे, ह्या प्रश्नार्थी वाक्यामध्ये आपल्याला काय करायचंय नेमकं? तर प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय? तर प्रश्न वाक्यामध्ये विचारला जातो आणि वाक्याच्या शेवटी काय असतं? प्रश्नचिन्ह असतं, मस्ट. जेव्हा आपण वाक्यप्रकार बदलणार आहोत, आता आपण काय करतोय, वाक्यप्रकार ओळखतो आहोत पहिल्यांदा. जेव्हा बदलणार त्यावेळी आपण काय करायचं, जे विरामचिन्ह असेल, पूर्ण विराम असेल, प्रश्नचिन्ह असेल, उद्गारार्थी असेल, तर ते चिन्ह आपल्याला उद्गारवाचक चिन्ह त्या ठिकाणी द्यावं लागतं. नाहीतर तुम्ही कितीही वाक्य बरोबर लिहिलं आणि त्याचं चिन्ह त्याप्रमाणे बदललं नाही विरामचिन्ह, तर काय होणार, ते वाक्य तुम्हाला तिथे मार्क दिले जाणार नाही, ते एक्झामिनर मार्क तुम्हाला देणार नाही. म्हणून आपण पहिल्यांदा जेव्हा वाक्य बदलतो त्यावेळी आपण काय विचार करायचा की वाक्य बदलल्यानंतर ज्या प्रकारचं वाक्य आपण बदलतो त्याचं चिन्ह, त्याचं विरामचिन्ह, प्रश्नचिन्ह असेल प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागेल, उद्गारवाचक चिन्ह द्यावं लागेल. नाही तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असताना देखील तुम्ही काय करणार आहात, तुम्हाला mark, you are loser then, तुम्हाला ते मार्क मिळणार नाही. मग आता प्रश्नार्थी वाक्याची Definition, व्याख्या आपण काय पाहिली आहे की वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो आणि वाक्याच्या शेवटी काय असतं, प्रश्नचिन्ह असतं. ओके, पाहता लक्ष द्या. हा मी इथे उदाहरण लिहिलेलं आहे. आपली परिभाषा, आपली Definition, आपली व्याख्या काय, या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते. उदाहरण, तुला फिरायला आवडते का, या वाक्यामध्ये मी काय विचारलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे आणि हे तुम्हाला कळतंय. आणि प्रश्न विचारल्यानंतर प्रश्न वाक्याच्या शेवटी नेहमी काय असतं, प्रश्नचिन्ह म्हणजे क्वेश्चन मार्क आपण म्हणतो इंग्रजीमध्ये तो असतो. त्यामुळे या वाक्याला आपण काय म्हणायचं, प्रश्नार्थी वाक्य. आता पहा त्यानंतरचा प्रकार कुठला आहे बघा, उद्गारार्थी वाक्य. आता उद्गारार्थी वाक्य इंग्लिशमध्ये आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणतो, बरोबर की नाही. तुम्हाला पिकनिकला वगैरे जाईल वा, मग तुम्ही किती आनंदात ओरडता, वाव पिकनिक, म्हणजे तुमच्या मनातला जो आनंद तुम्ही व्यक्त करता नाही का. मग तशा प्रकारचंच मराठीमध्ये वा मज्जा, किती मज्जा, आपल्याला पिकनिकला जायचंय, अशी शब्दरचना आपण करतो. म्हणजे बोलणारी व्यक्ती त्याला आपण वक्ता बोलतो. आपल्या भावना, आता या भावना म्हणजे कुठल्या, तर पहा कुठल्या कुठल्या आपल्याला आनंद होतो, बरोबर, दुःख होतं. हर्ष शब्दाचा अर्थ काय, खूप आनंद होणं, बरोबर. आनंद आणि नुसता हर्ष या दोघांमध्ये काय फरक आहे. आनंद म्हणजे फक्त आपल्याला आनंद झालाय बा, पण हर्ष म्हणजे काय, खूप आनंद होतो, त्यावेळी आपण हर्ष या शब्दाचा आपण काय करतो, उपयोग करतो. आता पहा राग येतो, मला तुझा राग आलाय, it's okay, राग आलाय फक्त, पण मी तुझा तिरस्कार करते, म्हणजे रागापेक्षाही हाय लेवल काय असते, तिरस्कार. त्या राग राग येण्या इतपत काम केलं, पण त्याच्याही पेक्षा जास्त काम केल्यावर आपण म्हणतो मी तुझा तिरस्कार करतो, बरं. त्यानंतर घृणा शब्द आहे, तर घृणा म्हणजे काय, खूप मोठा अपराध होणं, आपल्या हातातनं पाप होणं, त्यावेळी आपण घृणा या शब्दाचा काय करतो, वापर करतो. ओके, म्हणजे बोलणारी व्यक्ती ही काय करते, आपल्या भावना व्यक्त करते. उद्गार मीन्स what, उद्गार म्हणजे तोंडातून येणारे शब्द, म्हणून त्याला आपण काय करतो, उद्गारार्थी वाक्य. आणि ते बोलत असताना आपण उद्गारवाचक चिन्हाचा काय करतो, उपयोग करतो, म्हणून ते उद्गारार्थी वाक्य. मग ह्याची परिभाषा किंवा ह्याची Definition किंवा ह्याची व्याख्या काय आहे, तर बोलणारी व्यक्ती, वक्ता आपल्या भावना व्यक्त करते. मग कोणकोणत्या प्रकारच्या भावना आहेत तिथे बोलणाऱ्या व्यक्तीच्या? तर आनंद असतं, दुःख असतं, हर्ष असतो, त्यानंतर तिरस्कार असतो, आपल्याला राग वाटतो एखाद्याचा, त्यानंतर काय नवल असतो आपल्याला. नवल म्हणजे काय? सरप्राईज, आश्चर्यचकित होणे. अचानक जर गावाहून आपली आई आली, आपली आजी आली तर आपण काय होतो? आश्चर्यचकित होतो, म्हणजे सरप्राईज होतो, आपल्याला नवल वाटतं. या भावना आपले आपण काय करतो? व्यक्त करतो. एखाद्याने चांगले काम केले तर आपण म्हणतो, अरे वा काय छान काम केलेस, म्हणजे आपल्या तोंडातनं शब्द काय आले, वा शाबास किती छान काम केले, शाबास या शब्दातनं सुद्धा आपला काय होतो? आनंद व्यक्त होतो. एक उद्गार आपल्या तोंडातून, आपल्या तोंडातून एक शब्द बाहेर पडतो अचानक, बरोबर की नाही? आणि मग त्याच्यामध्ये काय असतं? उद्गारवाचक चिन्ह असतं नेहमी. हे तुम्ही काय करायचं? लक्षात ठेवायचं. मग आता आपण काय काय पाहिलं उद्गारार्थी वाक्यामध्ये? उद्गारार्थी वाक्य म्हणजे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असतं आणि ह्या वाक्यामध्ये काय असतं? बोलणारी व्यक्ती म्हणजे वक्ता आपल्या भावना म्हणजे आपल्या फिलिंग्स, भावना is not a name of the girl, भावना म्हणजे काय? आपल्या फिलिंग्स आहेत. प्रत्येकाला फिलिंग्स असतात, त्याप्रमाणे त्या फिलिंग्स आपण ज्या शब्दातून व्यक्त करतो, आनंद, दुःख, राग, तिरस्कार, घृणा, नवल, या आपल्या भावना आहेत आणि त्या भावना आपण काय करतो? व्यक्त करतो. आणि त्या व्यक्त करत असताना त्याला आपण एक चिन्ह देतो, त्याला आपण काय म्हणायचं? उद्गारवाचक चिन्ह. आणि ते चिन्ह दिलं की काय होतं? ते उद्गारार्थी वाक्य. म्हणजे जेव्हा आपण वाक्य प्रकार ओळखणार आहोत, आपण प्रॅक्टिस सराव कशाचा करतोय? वाक्य प्रकार पहिल्यांदा ओळखा आणि ते समजल्यानंतर आपण बदलाकडे जाणार आहे. पहिल्यांदा आपण थर्ड फोर्थ स्टँडर्डला जाऊन बसतो का? नाही, आपण नर्सरी करतो, ज्युनियर, सिनियर, त्याप्रमाणे आपण हे शिकत आहोत. पाहता उद्गारार्थी वाक्य लक्षात आलं. उद्गारार्थी वाक्यामध्ये बोलणारी व्यक्ती काय करते? वक्ता म्हणतो आपण त्याला. तुम्हाला कठीण जाईल म्हणून मी काय म्हणणार? बोलणारी व्यक्ती आपल्या भावना, आपले विचार व्यक्त करतो. आनंद, दुःख, तिरस्कार, राग, घृणा आणि नवल. घृणा या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळत नसला तरी मी सांगते की रागापेक्षाही एखादी वाईट गोष्ट घडणं, पाप घडणं, त्याला आपण म्हणतो मी तुझी काय करते? घृणा करते. ओके, म्हणजे हे तुम्हाला समजलं असेल. उद्गार, अरे बापरे केवढा मोठा हा साप. पहा आपण असं बोलतो अरे बापरे, म्हणजे माझ्या तोंडातनं उद्गार काय आले? अरे बापरे. मग काय येणार त्याला? उद्गारवाचक चिन्ह येणार, म्हणजे एक्सक्लेमेशन काय येतं? मार्क येतं. मग आता हे समजलं असेल, आपण त्याची काय करूया? व्याख्या लिहूया. उदाहरण दिले, किती सुंदर आहे ताजमहाल.
पाहता किती सुंदर आहे ताजमहाल. इथे आपण हा पण घालू शकतो किंवा किती सुंदर आहे ताजमहाल. म्हणजे ह्याच्यामध्ये मी काय केलं तर किती सुंदर आहे हा ताजमहाल म्हणत असताना त्याच्यावर माझ्या सौंदर्य, त्याच्यातला माझा आनंद व्यक्त झालेला आहे. आणि या प्रकारे किती सुंदर आहे ताजमहाल, हे लक्षात आलं तुमच्या. आता आपण घेऊया वाक्याचा दुसरा प्रकार. आता पहा, लक्ष द्या. नेक्स्ट प्रकार आहे पुढचा होकारार्थी वाक्य. होकार मीन्स what? सकारात्मक. आपण ज्याला हो म्हणतो, मला करायचं आहे, वाक्यातून आपल्याला दिसतं, सकारात्मक आपल्याला कळतं, त्याला आपण काय म्हणतो? होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्यामध्ये काय असतं? होकार असतो, पॉझिटिव्हिटी असते. मी हे काम करेन, मला हे काम करायला आवडते, म्हणजेच त्याच्यामध्ये काय सकारात्मक माझं बोलणं आहे, होकार आहे. म्हणून या वाक्याला काय म्हणतो आपण? होकारार्थी वाक्य असं म्हणतो. इंग्रजीमध्ये सुद्धा हे प्रकार आपण केलेले आहेत. परंतु होकारार्थी, नकारार्थी किंवा कोणत्याही वाक्याचा प्रकार बदलत असताना आपल्याला काही नियम असतात. वाक्याचा अर्थ बदलायचा नाही. कोणताही वाक्याचा प्रकार आपण ज्यावेळी बदलतो त्यावेळी वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. Without changing the meaning of the sentence you have to change the sentence. जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले असतील, सूचना, त्यावेळी काय करायचं? वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. ही सूचना काय करायची? लक्षात ठेवायची. आता इंग्लिशमध्ये वाक्य आहे, एकदम सोपा वाक्य आहे, He is a good boy. हे काय आहे? होकारार्थी वाक्य आहे. जर आपल्याला ते नकारार्थी करायचं असेल तर आपण काय म्हणतो? He is not a bad boy. म्हणजेच तो कसा आहे? तो चांगला मुलगा आहे. म्हणजे इथे वाक्याचा अर्थ बदलला का? बिलकुल बदललेला नाही. म्हणजे जेव्हाही कोणत्याही प्रकारचं वाक्य जर तुम्हाला बदलायचं असेल, चेंज करायचं असेल, वाक्य परिवर्तन करायचं असेल तर काय करायचं? वाक्याचा अर्थ बदलता कामा नाही. आता पहा, होकारार्थी वाक्य आहे, ती सुंदर दिसते. पहा, त्याच्यामध्ये होकार आहे, पॉझिटिव्हिटी आहे, दिसते. मी असं म्हटलंय का दिसत नाही? दिसते. मग सुंदर या शब्दाचा विरोधी अर्थ काय आहे नकारार्थी करत असताना? तर कुरूप आहे. मग मी काय म्हणणार? ती कुरूप दिसत नाहीच, म्हणजेच ती कशी दिसते? सुंदर. हे केव्हा आपण शिकणार आहोत? ज्यावेळी आपण वाक्य प्रकार बदलणार आहोत. आता वाक्य ओळखा दोन मार्काला असतं, वाक्य प्रकार बदला हे किती? दोन मार्क. आणि हे मार्क आपल्याला सहजरित्या पिकअप करता आले पाहिजेत, घेतले पाहिजेत. व्याकरणामध्ये ज्याची मास्टरी असते, प्रभुत्व असतं, त्याला चांगले मार्क मिळतात. हे गणित विषयासारखं एकदा तुमच्या डोक्यात गेला की परमनंट असतं. मग फक्त काय करायची? वाक्य सॉल्व्ह करत राहायची, सोडवत राहायची वाक्य वाक्य प्रकाराची, किंवा कोणताही व्याकरण करत असतं. मग आता होकारार्थी वाक्य लक्षात आले असेल, होकारार्थी वाक्यामध्ये काय करायचं तर त्या वाक्यामध्ये होकार असतो, पॉझिटिव्हिटी असते, ते अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे इंग्रजीमध्ये.
म्हणजे होकार आहे, सकार. मला पुस्तके वाचायला आवडतात, मी काय दिला, होकार दिलेला आहे त्याच्यामध्ये. ती सुंदर दिसते, तिचा आवाज गोड आहे, या प्रकारची जी वाक्य आहे त्याच्यामध्ये सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्हिटी आहे, होय आहे, हो मी करेन ते काम, म्हणजे काय सकारात्मक दृष्टिकोन व्यक्त होतो आणि त्यातनं कळतंय मला हे काम करायचंय, त्यावेळी ते होकारार्थी वाक्य असतो, होकार असतो. पाहता लक्ष द्या. पाहता होकारार्थी वाक्य उदाहरण लिहिले, ती सुंदर दिसते. परंतु होकारार्थी वाक्य जेव्हा आपण वाक्य प्रकार बदलणार आहोत, बदल वाक्य रूपांतर करणार आहोत, बदलायचे, त्यावेळी तुमची व्होकॅब्युलरी किंवा तुमचा शब्दसंग्रह भरपूर असायला हवा. पहा लक्ष द्या, सुंदर या शब्दाला अपोजिट वर्ड, विरोधार्थी शब्द कुरूप आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही काय करणार, ते बदलू शकता वाक्य. म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचं गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. ते बघा ह्याचा विरोधी अर्थ शब्द काय, हे मला शिकवलं नाही असं म्हणू नका, टेक्च्युअल असेल असं नाही. लहान विरोधी अर्थ शब्द काय आहे, छोटा मोठा वगैरे ह्या प्रकारचे तुम्हाला शब्द काय करावे लागणार, बघावे लागणार. गोड, कडू वगैरे हे शब्द तुम्ही तेव्हाच तुम्हाला वाक्यप्रकार काय होणार, बदलता येतील. त्यासाठी तुम्हाला होकारार्थीचं नकारार्थी करताना त्याचे विरुद्ध शब्द असावे आणि ज्यावेळी तो विरुद्ध शब्द नसेल त्यावेळी काय करा, त्याला नाही ह्या शब्दाचा उपयोग करायचा. प्रत्येक ठिकाणी होकारार्थीच्या नकारार्थी करताना त्या शब्दाला विरोधार्थी शब्द असेल असं नसतं. त्यामुळे काय करायचे, भाषेचा अभ्यास करायचा, जास्तीत जास्त वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करायचा, रूपांतर करणं आणि बदल करणं, म्हणजे त्या वाक्याच्या प्रकारावर तुमचं काय येणार, प्रभुत्व येणार आहे. पाहता एवढं कळलं असेल. आता सहावा जो प्रकार आहे नकारार्थी वाक्य, इंग्रजीमध्ये त्याला आपण निगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. निगेट नकार मीन्स what, no, नाही, मला हे काम करायचं नाही, म्हणजे त्यातनं नकार असतो. आलं लक्षात? पहा नकारार्थी वाक्य, ती सुंदर दिसत नाही. पहिल्या वाक्यामध्ये मी होकारार्थीमध्ये काय केलंय, दिसते, ती सुंदर दिसत नाही. याचा अर्थ काय, नाही या शब्दाचा आपण तिथे वापर केलेला आहे. म्हणजे जेव्हा नाही शब्दाचा वापर होतो, कधी करतो नाही शब्दाचा, ज्यावेळी त्याला अपोजिट वर्ड किंवा विरोधी अर्थ शब्द जेव्हा वाक्यप्रकार बदलायचे असतात त्यावेळी आपण करत असतो. त्यावेळी जर अपोजिट वर्ड असेल तर अपोजिट वर्ड करायचे आणि घालायचा त्याच्यामध्ये आणि आपण त्याचं वाक्य रूपांतर करायचं असतं. आता नकारार्थी वाक्यामध्ये काय असतो, नकार असतो. पहा उदाहरण दिले, ती सुंदर दिसत नाही, निगेटिव्हिटी आहे, नाही या शब्दाचा वापर असतो. एवढे वाक्याचे सगळे प्रकार आपले कशाच्या अंतर्गत आलेले आहेत, वाक्य प्रकार ओळखा. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ज्यावेळी आपण वाक्य प्रकार बदलणार आहोत, परिवर्तन करणार आहोत, त्यावेळी वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. मी इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे आणि वाक्यप्रकार बदलत असताना आपल्याला जो वाक्यप्रकार बदलायचा आहे त्याचं जे विरामचिन्ह असेल, प्रश्नचिन्ह असेल, उद्गारवाचक चिन्ह असेल, पूर्ण विराम असेल, त्याप्रमाणे आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यात बदल करावा लागेल. हे कोणत्याही वेळी ही व्या-, ही जी व्याख्या दिलेली आहे, Definition दिलेली आहे, परीक्षेच्या अगोदर दोन मिनिटं सुद्धा तुम्ही रिवाईज केलेत तर तुम्ही हा प्रकार ओळखायला विसरणार नाही. आणि प्रत्येक वेळी बदलताना आणि ओळखताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वाक्य प्रकार कोणता समोर ठेवलेला आहे, आपल्याला नक्की काय विचारलंय हा विचार करायचा. मला येतं म्हणून don't jump into the conclusion, लगेच आपण काय करायचं, उत्तर लिहायचं नाही, तर शांतपणे विचार करून आपण दोन मार्काचा हा प्रश्न सोडवायचा आहे. आता लक्ष द्या, आपण वाक्य प्रकार ओळखा शिकलो, तुम्हाला समजलं असं मी समजते, गृहीत धरते. आता आपण काय करायचंय ते ओळखायचंय, तुम्हाला सराव व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण तुम्हाला मी विचारणार आहे की आहे तुम्हाला कळलं का नाही, तुम्ही उत्तर द्या. पहिला प्रकार आहे मुलानो रांगेत चला. पहा आता मुलानो रांगेत चला. आता हे वाक हे जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये काय आहे, चला मीन्स ऑर्डर आहे, जायचं आहे तुम्हाला, चलावे वगैरे चालावे वगैरे असं म्हटलेलं नाही. मुलानो रांगेत चला म्हणजे हुकूम आहे, ऑर्डर आहे, आज्ञा आहे. म्हणून या हा जो वाक्याचा प्रकार आहे तो कोणता आहे, आज्ञार्थी वाक्याचा प्रकार आहे. तुला पेढा आवडतो का, दुसरा दुसरं वाक्य आहे. त्या वाक्यामध्ये काय झालेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे आपल्याला आणि वाक्याच्या शेवटी काय आहे, प्रश्नचिन्ह आहे. मग अशा वेळी वाक्याचा कोणता प्रकार असतो, प्रश्नार्थी वाक्य. आपली Definition किंवा आपली व्याख्या काय आहे की वाक्यामध्ये जेव्हा प्रश्न विचारलेला असेल आणि वाक्याच्या शेवटी जेव्हा प्रश्नचिन्ह असेल त्यावेळी तो वाक्याचा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. दुसरं, किती सुंदर ताजमहाल हा. पहा आता एक्सक्लेमेशन मार्क आहे, उद्गारवाचक चिन्ह याला आपण मराठीत म्हणतो, ते आहे. आनंद व्यक्त केलाय, त्याचं सौंदर्य त्यातनं व्यक्त केलेलं आहे, हेही आपल्याला भावना कळते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे वाक्याच्या शेवटी काय आहे तर उद्गारवाचक चिन्ह, एक्सक्लेमेशन मार्क, एक्सक्लेमेटरी वाक्य येते आणि त्यामुळे काय झालंय ते वाक्य उद्गारार्थी वाक्य आहे. पहा आता चौथा आहे वाक्य दररोज शाळेत जावे. मी वाक्याचे प्रकार शिकवत असताना तुम्हाला सांगितलेले आहे. जावे म्हटलंय, जा वगैरे असं म्हटलेलं नाही. काय जावे, करावे, आणावे, द्यावे. त्यावेळी ते वाक्याचा प्रकार कुठला असतो, विधानार्थी वाक्य असतो. म्हणून बा जा म्हटलंय का नाही, जावे म्हटलेले म्हणजे हे समजून तुम्ही घ्यायचे. म्हणून दररोज शाळेत जावे हा वाक्याचा प्रकार कुठला येणार, विधानार्थी वाक्य. शिस्तीने वागा. आता पहा शिस्त मीन्स what exactly, इंग्लिश मीडियमची मुलं तुम्हाला शिस्त कळणार नाही. शिस्त म्हणजे डिसिप्लिन, हिंदीमध्ये आपण म्हणतो अनुशासन. शिस्तीने वागावे आहे का? वागावे आहे की वागा आहे? वागावे असतं ते कशामध्ये गेले असते? विधानार्थी. ते म्हटलंय वागा, शिस्तीने वागा म्हणजे काय? ऑर्डर आहे तुम्हाला. वागावे, सूचना दिलेली नाहीये, शब्दाचा अर्थ पहा. म्हणून वागावे. आणि ते एक मुलगा काय, एक मुलगा नाही, शिस्तीने वाग म्हणत नाही मी, काय म्हणते? शिस्तीने वागावे. म्हणून काय वागावे असेल तर विधानार्थी वाक्य, आणि वागा म्हटलेलं आहे म्हणून ते काय ना आज्ञार्थी वाक्य. नाही तर तुमचा त्याच्यामध्ये एक मार्क सहजमध्ये निघून जातो. तुझी शाळा कुठे आहे? आता पहा, वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे आणि वाक्याच्या शेवटी काय प्रश्नचिन्ह आहे. म्हणून हा जो वाक्य, हे जे वाक्य आहे ते प्रश्नार्थी वाक्याच्या प्रकारामध्ये. प्रत्येक वेळी जेव्हा वाक्य तुमच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळी काय करायचं, त्याची Definition त्या वाक्याची आठवायची, ते डोळ्यासमोर आणायचं आणि काय करायचं, उत्तर लिहायचं नाही. मला येतं आहे म्हणून काही मध्ये एखादा मार्क घालवायचा नाही. तुझी शाळा कुठे आहे या वाक्यामध्ये काय विचारलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे आणि वाक्याच्या शेवटी काय आहे, प्रश्न चिन्ह आहे. त्यामुळे तो ते वाक्य काय आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे. माझ्या घराजवळ झाड आहे. पहा, या वाक्यामध्ये विधान पास केलेले आहे, स्टेटमेंट पास केलेलं आहे, म्हणून ते वाक्य कुठलं येणार, विधानार्थी वाक्य आहे. स्टेटमेंट आहे, विधान पास केलेलं आहे, म्हणून त्याच्या काय येणार ते विधानार्थी वाक्य. आता वाक्य प्रकार ज्यावेळी तुम्ही ओळखले, परफेक्ट लिहिले, तुम्हाला माहिती आहे की मला माझी मास्टरी आली, माझ्या प्रभुत्व आलं, परंतु तुम्हाला प्रश्नार्थी शब्द लिहिता आला नाही, उद्गारार्थी शब्द लिहिता आला नाही, तर एक्झामिनर तुम्हाला मार्क देणार नाही. त्यामुळे ते जे शब्द आहेत प्रश्नार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी, होकारार्थी, नकारार्थी, आज्ञार्थी, हे काय करा, पाच वेळा आपल्या वहीमध्ये लिहा. आपल्याला लिहायला येतात की नाही ते पहा आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याचं उत्तर तुम्हाला लिहू शकता. नाही तर तुम्हाला उत्तर येत असताना तो शब्द अशुद्ध लिहिलाय म्हणून तुमचे मार्क गेले, असं व्हायला नको. तुम्ही मेहनत केलेली आहे, जे आपण कष्ट करतो ते आपल्याला मिळतं. लक्षात आलं? प्रश्नपत्रिकेचा प्रकार आहे, दोन मार्काचा आहे आणि तो शांतपणे तुम्हाला सोडवायचा आहे. आता बऱ्याच वेळा तुम्ही तुम्हाला मी सांगितलंय की प्रश्नार्थी शब्द लिहिता येत नाही, तुम्ही अशुद्ध लिहिता आणि तुमचा मार्क जातो. तर तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्याच्यानंतरचा प्रश्न असतो वाक्य परिवर्तन करा, आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं उद्गारार्थी करा, प्रश्नार्थी करा, विधानार्थी करा. तिथे तो शब्द तुम्हाला मिळू शकतो जर तुम्हाला लिहिता येत नाही आणि तुम्ही विसरला असेलच असं नाही, परंतु तो खाली मिळतो तुम्हाला, तिथे बघायचं आणि वरती तो वाक्याच्या प्रकारामध्ये तो लिहायचा. धन्यवाद.